सो नमस्कार मित्रांनो, मी गौरव परब. Aas bhajanachi odh nisargachi चॅनलमध्ये आपले पुन्हा एका व्हिडिओ स्वागत करतोय. सो मित्रांनो, तुम्ही मागच्या व्हिडिओत बघितलं की आपण आता मुंबईला आलोय. सो मित्रांनो, आता आपण जातोय दांड्याला, खार दांडे. चला.
प्लॅटफॉर्म क्रमांक बजकर 51 मिनट की मुंबई छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस जाने वाली धीमी लोकल.
मित्रांनो, आता आपण खारला पोहोचलो आहोत. तुम्हाला खारचे मोठे पंखे दाखवतो. तर मी हे पंखे आपल्या गावाकडे असं खळ्यात लावून बसायचं. तर मित्रांनो, आता फायनली पोचलो आपण आहोत खारा. मी खाराकच म्हणते, खार दांड्याक पोचलो आणि आता आपण मी जाते क्लीनअप करू. चला. सो मित्रांनो, आता आम्ही जेवला आणि आता आम्ही निघता काटे रोडला जाऊ. म्हणजे काटे रोडला माझा लहानपणी मी ज्या गार्डनमध्ये जायचं ते गार्डनमध्ये आता मी जाते. सो चला. बच्चूभाई निवास, माझ्या मावशीच्या मुलाला बच्चूभाई म्हणतात. सो आम्ही इलाव डॉग पार्कला, म्हणजे इथे वेदिका खेळायचा होता गार्डनमध्ये, आता गार्डनच बंद. वेदिकाचो झालो मोठो पचको. सो मित्रांनो, गार्डन बंद असल्यामुळे आपण इलाव आता बीचला आणि मस्त हवा चालू आहे. चला, आणि इकडे माका वाटतं काहीतरी ब्रिजचं काम चालू आहे. चला बघूया. सो याचं गणपतीचं मंदिर आता माका जा बाहेरनं समजलं की सागर विनायकाचं नाव आहे आणि ह्या स्थापन झालं मंदिर आहे. हे बघा, कडे शंकराची पिंडी वगैरे सगळं, तकडे पण एक गणपतीची मूर्ती आहे आणि ह्या स्थापन झालेला असा. मी ज्यावेळी यायचे तो ह्या माका दिसलेला नाही, माका आजच समजलं की असा. सो मस्त मंदिर वाटतं या. एक साईडला समुद्र आणि एक साईडला मंदिर, छान वाटतं. चला, सॉरी, माका माहीत नव्हतं की त्या स्थापन कधी झाला. असं पप्पा म्हणतात भरपूर वर्ष झाले त्या स्थापन. माका काय माहित, मी कधी काही येत नाही, मी हेच असायचे पहिलो. आता माका वाटतं ओटी लागली आहे, भरती लागली तर म्हणतात सगळा पाणी इथपर्यंत येतला. चला, ह्या माका लय आवडला झाडाची हत्ती.
माका वाटतं मी 1-1.5 वर्ष नाही इले असा चौपाटीवर. आणि माका वाटतं आज आमचो इथलो लास्ट डे आहे, कारण की उद्या सकाळची जी 5:45ची जनशताब्दी आहे तिनं आपण उद्या जात आहोत, परत परतीचा प्रवास घेणार आहोत. तो उद्याचा पण एक व्हिडिओ होतो आपलो. चला आता काहीतरी माका वाटतं दादरला जाऊन चपला बिपला घेऊची आहेत, ती आपण घेऊया आणि मग काय परत विक्रोळीक जाऊया. सो मित्रांनो, सकाळसारखे आता परत आपण इला खार स्टेशनला, कारण की आता आपल्याला होता दादरला. दादरला वस्तू स्वस्त भेटतात, त्यामुळे आता दादरला जाऊया. वेदिका काहीतरी घ्यायचं आहे, तकडे सगळे तिकीट काढतात. सो दादरला जाऊया आणि थंय मग आपण परत दादरला विक्रोळीत. सो आम्ही आता खारच्या रेल्वे स्टेशनच्या एक्सिलेटरवर आहो. ही आजी आहे, वेदिका भीता. <laughs> हे पंखे बघून माका परत असं वाटतं की आता खरंच हे आपल्या हळ्यांतून नेऊन लावू पाहिजे. लय भारी वाटतं, खरंच लय भारी वाटतं ते. सो मित्रांनो, आज 22 तारीख अयोध्येला स्थापन झाल्यामध्ये आपल्या एक वर्ष आज पूर्ण झाल्यामुळे इथे आता इथे मला वाटतं काहीतरी कार्यक्रम आहे विक्रोळीत. चला. सो मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. सो आता मी व्हिडिओ एंड करताय, तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करू विसरा नको आणि बेल आयकॉन क्लिक करा. सो आता उद्याच्या व्हिडिओत आपण भेटूया परत. उद्या परतीचा प्रवास आहे, तो एक व्हिडिओ अपलोड होतो, तो व्हिडिओ बघूया. तोपर्यंत देवा काळजी, भेटू पुढच्या व्हिडिओत. बाय.